आमदार रवींद्र धंगेकर हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे जात आहेत का असे प्रश्न उभारत असताना आता त्यांना थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं ऑफर येते स्वतः धंगेकर आपल्यासोबत आहेत ऑफर येत आहेत तुमचं काही ठरलं आहे का आधी एकनाथ शिंदेंकडून ऑफर येते आता थेट तुमच्या जवळच्याच म्हणून ओळख असलेल्या रुपाली ठोंबरे तुम्हाला राष्ट्रवादी देण्याचा थेट गळ घालतायत बघ मी पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये कौटुंबिक नाते निर्माण झाले मी कुठल्या पक्षामध्ये असो किंवा नसो आम्ही कायम एकमेकाला कुटुंब म्हणून आम्ही कायम एकमेकांबरोबर राहिलो कुटुंब म्हणून राहिलो आहे आणि कुटुंब म्हणून राहिल्यानंतर ते एक नाती तयार झालेली आहेत ते रुपालीदाई जरी राष्ट्रवादीत असल्या तरी आम्ही एकमेकाच्या सुखदुःखाला कायमच असतो सु, तुमचं परवा तो म तो रुपालीदाईने फोटो त्यांच्या कार्यक्रमाला होतो मी घरगुती कार्यक्रमाला होतो आणि असे माझे मा सगळ्यात पक्षामध्ये मा जवळचे संबंध आणि मी जातो येतो पण आता सध्या चर्चेत आलो मी तर तो भागवा घाला जातं तर शिवजयंतीच्या दिवशी कार्यक्रम होतात तुम्हाला माहिती असेल मी आठ दहा हजार लोकांचं ज भजनाचा कार्यक्रम केला त्याच्यामध्ये छा पाण्याचा काय लोकं येतात जातात मग त्या दिवशी भागवा आणि भागवा काही घालणं गैर नाही मी हिंदू धर्माचं आहे तर आहे माझ्या धर्मावर माझं प्रेम आहे तर तेवढंच आहे पण मी मानवतावादी का मी कायम कुठल्याही पक्षात असलो किंवा का असलो मी शिवसेना होतो पण तरी मला सर्व जाती धर्माशी लोकं कार्यकर्ते माझ्यावर काम करते आजही करतील उद्याही करतील आणि पारवाही करतील शेवटी मानवतावाद हा माझ्या मा हृदय म्हणजे म मनामात खचून मारला आहे येणारा माणसाची मी जात विचारली नाही गाव विचारलं नाही आणि माणूस विचारला नाही त्यामुळं मला त्याची अडचण नाही पडते पण राजकारणात हे धुराळ ओढतो काय लोकांना काय वाटतं काय लोकांना काय वाटतं कारण बरेच तज्ज्ञ आहेत आणि ते मग काही बोलतात मग मुस्लिम समाजाचं बोलेन मराठा समाजाचं बोलेन हे पण मी माझा मानवतावाद सोडला नाही येणारा माणूस माझ्या घरचा परमेश्वर त्याची सेवा करणं पुर। हे माझं करतं हे माझं वाक्य आहे पूर्वीपासून आजही उदयीन पारव आहे पण आता जे कलर लावायचं काम हे करतो ते करतो हे राजकीय ताशे शिंतोडे माझ्या उठवतं तर ते राजकारणात चालतं आणि राजकारणात काय कोण फुलं टाकत नाही पण रुपाली ताई आमच्या मी ते एकत्र नगरसेवक होतो एकमेकाच्या आजही सुख दुकाला असतो कधी अडचणी आता एकमेकाच्या पाठीशी उभा राहतो आम्ही आणि प्र प्रांजाळप्रमाणे आम्ही एकमेकाला भावासारखं बहिणीसारखं आजही नाती मी शिवजी होतो कुटुंबिक नातेत आणि सगळ्याच पक्षांना माझे कुटुंबिक नाते आणि की मानवतावाद कौटुंबिक नातं आहे पण हे नातं सगळं आत्ताच कसं काय आठवलं की आधी तुम्ही एकनाथ शिंदेना भेटायला जाता उदय सामंतांची भेटता आणि आता नंतर तुम्ही तिकडे जायची चर्चा सुरू होते आणि त्याच वेळेला थेट तुम्हाला राष्ट्रवादीकडनं अशा पोस्ट येतात की तुम्ही आमच्या पक्षात या म्हणून ह्याच्यापूर्वी मला अनेक वेळा चर्चा होताना बोलतात ना आता ते तुमच्याकडं आलं म्हणून आता ह्याच्यापूर्वीच्या चर्चेत तुम्हाला माहिती नसतील मी निवडणूक दोन वेळा हरलो काय अडचणी आल्या मग चर्चा होतात ना त्या चर्चेत किती वेळा असं बोलणं आलं पण ते तो तो तुमच्यावरून तो पोचला ना ते ते आता ते पोचल्यानंतर त्याला आता मा द्यावी लागतात आणि रुपालिता एक म्हणणं गैर नाही रुपालिता आज राष्ट्रवादीत येत उद्या राष्ट्रवादीत नसतील बी पण त्यांच्या राजकीय ज्यावेळेला अडचण येते किंवा राजकारणामध्ये आपला माझवचा अडचण येते किंवा धोक्यात असं वाटलं तर त्यावेळेला एक पद्धत आहे की त्यावेळेला आपण त्याला हात द्यायचा प्रयत्न करू असं त्यांना वाटत असेल की मी अडचे येते किंवा काय गोष्टी आहेत मग आपला भाऊ का उघडं पडला बाहेर असे एक नाते असतात ना मग तुम्ही दुसऱ्या बाजूला म्हणाला होता की तुम्ही कार्यकर्त्यांशी बोलणार आहात मग तुमचा निर्णय येणार आहे आणि आता थेट दोन्ही पक्षांकडनं ऑफर येतात कार्यकर्त्यांशी तुमची काय बातचीत होईल नाही आता मी लोकसभा हरलो विधानसभा हरलो आणि सर्वसामान्य कार्यकर्ते ते खच्चीकरण रह असतं रह की आता भविष्यात काय होणार आहे काय नाही आपण कसं केलं पाहिजे आणि तो साजिकच आहे राजा सेनापती ढासळ की सैन्य सगळं ढासळं त्यांची चूक नाही पण ते साईरावायरा होतं त्यांना द दिशा द्यायचं काम आपल्याला आता करावं लागेल ला। त्यांच्याशी बोलावं लागेल त्यांना मनोबल द्यावं लागेल त्यांच्याशी चर्चा करावं लागेल ह्या सगळ्या गोष्टी आता त्या आहेतच कारण शेवटी राजकारण असेल तर एक युद्ध आहे आणि या युद्धामध्ये अनेक प्रकारे आपले विरोधक ते त्या पद्धतीने लढतात आणि आपल्याला तर रस्त्यावर यावं लागेल कार्यकर्त्यांमध्ये जावं लागेल सगळ्यांशी बोलावं लागेल आणि सगळ्यांशी बोलून परत त्या कसं आपल्याला पुढची दिशा ठरवतात आणि हे त्यांच्याशी बोललं पाहिजे आपलं म्हणणं त्यांच्या टाकण्यापेक्षा समजून सांगणं किंवा त्यांना एका लाईनीत आणायचं काम आपल्याला या निमित्त करावं लागणार आहे कारण नुसती एक पोस्ट आली तर सगळ्यांनी मग जय श्रीराम आमकं ते गेला शिवसेनेत ते आमशीच पोरं पोस्ट टाकवते कार्यकर्ते टाकवते तर त्यांच्याशी बोलावं लागेल मी सध्या माझ्या कुठल्या निर्णयापर्यंत पोहोचलेलं नाही मी तुम्हाला ते सांगतो ना मला आता सगळ्यांशी बोललं पाहिजे सगळ्यांना ताकद दिली पाहिजे ध्येय दिला पाहिजे आणि सगळ्यांना आता सामान्य लोकांचं बी सा अरे मी काँग्रेसला मत देतो एवढी मतं देऊनसुद्धा काँग्रेस जिंकत नाही मग त्यांना बी म्हणजे नुसतेच कार्यकर्ते नाही मतदारांना बी त्याचं त्यांच्याशी बोललो शेवटी मत टाकलं असतात कार्यकर्त्यांशी बोलणं हा सगळा नाही नाही निर्णय आपल्याला घ्यायचाच नाही निर्णय त्यांना आपण काय करणार आहे आणि आपल्याला कसं जावं लागेल लागेल त्यांच्याशी बोलावं पण दुसऱ्या बाजूला जर बघायला गेलं तर तुम्हाला ज्या पक्षांकडनं ऑफर येत आहेत एकनाथ शिंदेची शिवसेना असेल अजित पवारांची राष्ट्रवादी असेल या ऑफर येत असताना काँग्रेसमधनं काही बोलणं होतंय का की या तुम्हाला ऑफर कशासाठी येत आहेत काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडनं या संदर्भात काही बातचीत होती नाही माझ्याशी मा अध्यक्ष बोलले मला फोन आला ते म्हणले आपण बसूया भेटूया म्हणजे साहेब भेटूया म्हणजे काय भेटणं शेवटी पक्षाचे अध्यक्ष आहेत ते तर दोन तीन दिवसांची भेट बी होणार आहे तुम्हाला एक एका बाजूला ऑफर येत आहे दुसऱ्या बाजूला शहरातले काँग्रेसचे पदाधिकारी जे आहेत ते मात्र आता रामराम करून दुसऱ्या पक्षात जाण्याच्या वाटेवर आहेत खरंच काही काँग्रेसमध्ये आलबेलं आहे असं वाटतंय नाही मी म्हणलं ना कार्यकर्ते आणि सगळे सरावर झाले तर एवढं पडझड झाल्यानंतर कार्यकर्त्याला बी त्याचं भविष्य आहे म्हणजे हे मी काय म्हणतो की कार्यकर्ते बी आत्ता प्रचंड मानसिक ते दडपण आहे मानसिक कार्यकर्त्यांवर दडपण आहे मग तुम्ही पण एक कार्यकर्ता आहात तुमच्यावर काही दडपण नाही नाही दडपण म्हणजे राजकीय दडपण आहे मला सगळंच मिळलं आहे नगरसेवक झालो आमदार झालो मला सगळंच मिळलं त्यामुळे मला आता काय मिळेल तर त्याच्यापेक्षा मी राष्ट्रवादी कसा लढन ह्याचं कामकाज शेवटी आमदारकी जवळ बघितली काय असते ती आणि नसलेली बी बघितली आणि आता नाही आहे ती बी बघितली काय असतं तेही बघितलं शेवटी तुम्ही लढल्याशिवाय तुमच्या हातात काय मिळणार नाही उलट पदापेक्षा रस्त्यावरून लढणाऱ्या कार्यकर्त्याला किंमत असते आणि त्याची कामं होतात पण तुम्ही उदय सामंतांना भेटता अजित पवारांना भेटता या भेटीमागचं कारण आता राजकीय जीवनामध्ये अनेक कामं असतात तर मी तुम्हाला सांगितलं ना की एखादा म्हणजे कामं असतात नागरिकांची ती शेवटी त्यांच्याकडे जावं लागतं त्यांना सांगावं लागतं ते करून घ्यावी लागतात विरोधक असले तरी चांगली कामं असेल तर ती एकदम त्याच्यामध्ये हेतू माझा नसेल आणि सर्वसामान्यांचा हेतू असेल तर जनतेला त्यांच्यापर्यंत पोचवणं आपलं काम आहे शेवटी आपण राजकीय जीवनात राजकारण बघता बघता आपण जनतेच्या हितासाठी आपण दोन पावलं मागं जाऊन जर आपलं कमीपणा वाटत असेल तर जावं लाग जावंच लागतं शेवटी लोकांना ला आपल्याला न्याय द्यायचा आहे काम हो अगर नाही पण लोकांना तिथ पण नेलं पाहिजे आपण बोललो पाहिजे त्यांच्या यांचे काम आहे तुम्हाला करावी लागतील काय करावं लागतं तर ते सांगायला लागन आणि तेवढा वेळ तर मंत्री देतातच शेवटी जनतेच्या जनतेसाठी ते पदं घेतात त्यामुळे जनता म्हणून आपल्याला काय लोकांपर्यंत जावंच लागणार या चर्चांना कुठेतरी स्वल्प विराम आहे का पूर्णविराम दिला नाही पूर्णविरामच आहे हे काय झाले ते मी शिवजयंती होती दरवर्षीप्रमाणे आपण स्वागत करतो जातो आणि एक भागवा टाकला नाही असं तर ते होऊ शकत नाही कारण मी हिंदू मी पहिल्यापासून बोलतो हिंदूं मा माझा धर्म मला प्याराच आहे पण दुसऱ्या धर्माचा अनादर करणं हा माझा धर्म नाहीच आहे मी प्रभू रामचंद्राचं मंदिर बांधताना मी कार्यक्रम घेतले काँग्रेसचा आमदार असं माझ्यावर टीका झाली yeah. सगळ्या गोष्टी झाली पण माझ्या धर्माचा मला अभिमानच आहे त्याबद्दल कोणी शंका घ्यायची ना नाही कोणी घेऊ बी नाही yeah. पण मी कुठल्या धर्मावर अन्याय केला कुठल्या धर्माला तोशचे बघितलं कुठल्या धर्माला वाईट बोल तर होणारच नाही माझ्या साधू संतांनी कोणाचा द्वेष नाही केला तर मी त्यांचाच विचाराचा एक बारका थेंबे कु टोके आणि मग त्यांचे थोडे तरी विचार आपल्या मन कुठल्या संतांनी द्वेष केला कोणाचाच नाही केला स्वतः संतांना दगड मारले तरी त्यांनी ते घेतले आणि त्यांचं कौतुक केलं म्हणजे त्याबद्दल आपल्याला तेवढं तर आपल्या हिंदू धर्माने संस्कृती तेवढी तर ते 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 कमीत कमी शिकवली ती तर कळली नाही तर मग आपण माणूस म्हणून जगू शकत नाही त्यामुळं दुसऱ्या धर्माचा बी आदर करणं आपलं करतो आहे आणि आपली निष्ठाच लोकांबरोबर आहे निष्ठाच समाजाची आणि निष्ठा लोकांबरोबर आहे त्यामुळे आपल्या निष्ठेत फरक नाही होत ना दुसऱ्या बाजूला तुम्ही पुण्यातल्या गुन्हेगारीवर अनेक वेळा व्यक्त होताना पाहायला मिळालं होतं आम्हाला आता सुद्धा एका टोळीवर थेट मोक्का लागतो याच्यामुळे या, या सगळ्या गुन्हेगारी जी वाढत चाललेली आहे पुण्याली पुण्यातली त्याच्यावर कुठेतरी आळा आणि चाप बसेल असं वाटतंय नाही बघा पुणे शहरामध्ये गुन्हेगारी वाढली वाढली पुणे शहरामध्ये रोज हत्या होतात होतात कालच कोथरूडमध्ये एक बावीस वर्षाच्या मुलाची हत्या झाली म्हणजे पोलिसांची पोलिसांचं सा काम वाढलं किती कमी झालं किती त्यांना कुठली यंत्रणा पाहिजे ह्याच्यावर सत्ताधारी बोलायला तयार नाहीत आज घर खातो कोणाकडे फडणीस साहेबांकडे आणि गेल्या कित्येक वर्षामध्ये पुण्याची परिस्थिती एकदम खराब झाली पुण्यामध्ये जी पप पुण संस्कृती आली पप जे वातावरण आलं ह्याला जबाबदार कोण आहेत आणि जबाबदारी झटकून मोकळं होतात कारण भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते हे पार्टनर आहेत त्याच्यामध्ये आणि ह्या पार्टनरशिपमध्येच हे सगळे पप चालतात आणि ह्याच्यातून गुन्हेगारी तयार होते मारणे टोळीवर काल गुन्हा दाखल केला तर दोन एफ आय आर फाडले गेले माझं तेच मत आहे सर्वसामान्य गेलं तर त्याची एक चौकीमध्ये त्याची गुन्हा दाखल करून घेत नाही मग गुन्हा दाखल केला तर मग तो टेनट्युटी करणार आणि सोडून देणार मग असं काय घडलं की त्या तुमच्या ऑफिसमधल्या शिपाईला मारलं आणि मग तीनशे सात दाखल झाले एफ आय आरमध्ये वाढ कशी झाली म्हणजे तुम्ही तुमच्यासाठी कायदा राबवणार जनतेसाठी राबवणार का नाही आणि मग तुमच्या राजकारणापोटी मग तुम्ही स्वतःचा स्वार्थ बघून किंवा त्यांच्या मग दादा आहे का मा आहेत ह्यांच्या वादात हा बळी गेलाय का ही त्याच्यामध्ये शोधलं पाहिजे आणि याच्यामध्ये दोन दोन एफायर फाडल्या तर मग ज्यांनी दोन एपायर फाडल्या त्या पोलीस अधिकाऱ्यावर काय करणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे तुम्ही असं म्हणताय की बळी गेला दोघांच्या ह्याच्यात चंद्रकांत पाटील आणि मुरलीधरमो आता हा काय हे कुठलं इक्वेशन आहे आता निवडणुकीमध्ये ह्यांनी त्यांना घेऊन फिरून मतदान करून घेतलं ना साहेब हे कोणाचा प्रचार करते कुठल्या निवडणूक लोकसभा विधानसभा दोन्ही बी दादा सव्वा एक लाख तीस हजार काय ते निवडून आले यांनी मदत केल्याशिवाय झालं का मग ते मग दादाला जास्त मदत केली म्हणून त्रास आहे का आणि मग मारण्या मोहलांना कमी केले म्हणून त्रास आहे का हे राजकारण पहिले शोधलं पाहिजे आणि मग जर खराच गुन्हा होता तर मग डबल एफ काय झाले त्याच्यामध्ये ॲडिशनल कलम का वापरले गेले तीनशे सात कलम कशाला लावतात माहिती का तीनशे सात कलममध्ये तो फिर्यादी हा दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे त्याला ऑक्सिजन लावले त्याच्यावर वार झालेत त्याचे दात पडलेत त्याला गंभीर दुखापत झाली असं काय ते दिसत नाही ते फिरताना दिसतं टी व्हीमध्ये ते म्हणजे ह्याच्यामध्ये काहीतरी गौड आहे मी ते समर्थन करत नाही मारण्यांचं पण जे चाललं आहे हे राजकारण चाललं आहे हे राजकारण थांबवण्यापेक्षा पुणेकरांच्या हिताचं राजकारण करा असं आम्हाला कळतं आहे